अमरावती शहरातून वाहन चोरीच्या गुन्ह्यांबाबत एक मोठे अपडेट समोर आले आहे. फ्रेझरपुरा पोलीस स्टेशन आणि गुन्हे शाखेच्या संयुक्त कारवाईने Yamaha Fascino चोरीचा गुन्हा उघडकीस आला आहे आणि आरोपीला अटक करण्यात आली आहे.
अमरावतीतील पोलीस स्टेशन फ्रेजरपुरा येथे 5 ऑक्टोबर रोजी एका वाहन चोरीची तक्रार दाखल झाली होती. फिर्यादीने दिलेल्या तक्रारीनुसार त्यांची Yamaha Fascino ही दुचाकी श्यामनगर पार्किंग परिसरातून अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली होती. या घटनेनंतर फ्रेजरपुरा पोलिसांनी तत्काळ पावले उचलत अपराध क्रमांक 800 कलम 305 बी BNS अन्वये गुन्हा नोंदविला होता. या गंभीर गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखेचे विशेष पोलीस पथक करत होते. अत्यंत बारकाईने केलेल्या तपासानंतर गुन्हे शाखेच्या पथकाला या गुन्ह्यातील चोरीस गेलेले वाहन आणि आरोपीचा ठाव ठिकाणा लागला. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपी विजेंद्र हिरासिंगे सोळंके, वय 24 वर्ष, राहणार शिराळा याला ताब्यात घेतले आहे. चोरीस गेलेली Yamaha Fascino दुचाकी ही पोलिसांनी हस्तगत केली आहे. पुढील कायदेशीर कारवाईकरिता आरोपी आणि गुन्ह्यात वापरलेले वाहन दोन्ही फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहेत. गुन्हे शाखेच्या या यशस्वी कारवाईमुळे अमरावती शहरातील वाहन चोरट्यांना मोठा संदेश मिळाला असून चोरी झालेल्या वाहनांच्या मालकांना दिलासा मिळाला आहे.
फ्रेझरपुरा पोलीस आणि गुन्हे शाखेच्या जलद आणि प्रभावी कामगिरीमुळे Yamaha Fascino चोरीचा गुन्हा अवघ्या काही दिवसात उघडकीस आला आहे आणि आरोपी गजाआड झालाय. अमरावती पोलीस या प्रकरणात आता पुढील तपास करीत आहेत.